Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण बनवणार आहोत मालवणी स्वादाची कोंबडी वड्याची पारंपरिक भाजणी. हे पीठ एकदा तयार करा, महिनाभर वडे तयार करता येतात. आता आषाढ महिना सुरू होतोय, त्यासाठी लागणारं साहित्य हे 2 वाटी तांदूळ आहेत, रेशनचे तांदूळ आहेत. हे 1 वाटी जाड पोहे, 0.75 वाटी ज्वारी, ही उडदाची डाळ आहे, ही अर्धी वाटी आहे आणि 1 वाटी हरभऱ्याची डाळ आहे. 2 चमचे धने, 1 चमचा बडीशेप, 1 चमचा जिरे, 4-5 लवंगा, अजून एक 10-12 काळे मिरे आहेत आणि 1 चमचा मेथी. आपण आता सुरुवात करूया. आपण पहिल्यांदा तांदूळ भाजून घेऊया आणि मी हे सगळं स्वच्छ निवडून ओल्या फडक्याने पुसून घेतलेलं आहे, कारण का कधी कधी धूळ वगैरे असते, पावडर असते ना, म्हणून मी ते सगळं पुसून वगैरे घेतलेलं आहे सगळं. आपले तांदूळ भाजून झालेले आहेत, जास्त पण भाजायचे नाही आहेत, ते आपण काढून घेऊया. त्यानंतर ज्वारी भाजून घेऊया. ज्वारी जास्त भाजायची नाही, कारण का जास्त भाजली की त्याच्या लाह्या तयार होतात, त्यामुळं फक्त थोडंसं गरम करून घ्यायची ज्वारी. आपली ज्वारी पण भाजून झालेली आहे, आपण ती काढून घेऊया. आता उडदाची डाळ भाजून घेऊया. आपली उडदाची डाळ पण भाजून झालेली आहे, ती आपण काढून घेऊया. आता त्यामध्ये हरभऱ्याची डाळ टाकून भाजून घेऊया. डाळ पण जास्त भाजायची नाहीये, थोडीशीच भाजायची, 1-2 मिनिटं. आपली डाळ पण काढून घेऊया. आपण जशी लाडूला भाजतो तशी ही डाळ भाजायची नाही, फक्त 2 मिनिटंच भाजायची आहे. आता आपण त्यामध्ये पोहे टाकून भाजून घेऊया. आपले पोहे पण भाजून झालेले आहेत, ते आपण काढून घेऊया. आता आपण पहिल्यांदा त्यामध्ये धने टाकून घेऊया.
ते पहिल्यांदा परतून घेऊया. आपले धणे भाजून झालेले आहेत, त्यामध्ये बडीशेप टाकून घेऊया. गॅस बंद करूया कारण का कढई तापलेली आहे. त्यामध्ये जिरे टाकूया. वास छान सुटलाय. त्यामध्ये लवंगा, मिरी ते पण टाकून भाजून घेऊया. सगळ्यात शेवटी आपण मेथी दाणे टाकलेले आहेत, ते पण आपण भाजून घेऊया. थोडंसं बारीक गॅसवर ते सगळं परत भाजून घेऊया. मसाले भाजून झालेले आहेत, ते पण आपण काढून घेऊया आणि गार करायला ठेवूया. गरम आहे अजून. घरघंटीवरनं 3 नंबरची चाळणी असते ना, त्यातून असं जाडसर पीठ आणायचं, जास्त बारीक आणायचं नाही, नाहीतर वडे होत नाहीत. भाजणीचं पीठ बघा असं जाडसर आणलेलं आहे दळून. ही भाजणी एका हवाबंद डब्यात भरून ठेवा. फ्रीजमध्ये ठेवल्यास 2 महिने सहज टिकते. तुम्हाला ही पारंपरिक भाजणी रेसिपी आवडली का? तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि Jai Sadguru चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ह्या भाजणीचे वड्याची रेसिपी पुढच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे, ती तुम्ही नक्की पहा. या पिठापासून बनवलेले कोंबडी वडे मटण व चिकन बरोबर आवडीने खातात. कोंबडी वडे कोकणात जास्त खाल्ले जातात.